एक मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की अजूनही तिन्ही पक्षामध्ये अधिकृत या पुढच्या आमच्या निवडणुकीसाठी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये महायुती म्हणून लढावा की नाही अजून अधिकृत चर्चा झालेली नाही. पण लहान जितक्या निवडणुका असतात त्यामध्ये जिथे शक्य आहे तिथे महायुती करणं हे आमचा एक प्रयोग राहील, पण जिथे शक्य नाही तिथे आम्ही आग्रही करणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो.
जयंत पाटील यांच्यावर ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकर यांनी टीका केली, जयंत पाटील.
प्रत्येक पक्षाचा माणूस बसतो, आत कोण जाते, एक तर आपला मतदार स्लिप जे इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून घराघरापर्यंत जाते त्यामध्ये प्रत्येक मतदारांचा फोटो असतो. तिथे गेल्यावर त्या यादीच्या समोर मतदाराचा फोटो असतो आणि जेव्हा त्यांचं नाव जे पुकारते त्यावेळी प्रत्येक पक्षाचा तो माणूस त्यांचा प्रतिनिधी तिथे बसून त्याच्यावरही ते म्हणजे तिथे आक्षेप घेता त्यांना येते. म्हणून त्यावेळी मतदान झाल्याच्या वेळी महाराष्ट्रामध्ये 1 लाख बूथ आहे, एकही बूथवर कुठल्याही पक्षाची तक्रार नोंदली गेली नाही. आणि आता 6 महिन्यानंतर हे अधिक मतदार झाले, पराभव आला झाला, म्हणून आता हे सगळे म्हणजे चुकीचे म्हणजे आरोप करायला सुरू झाला आहे. बिहारमध्ये आणि देशाच्या अन्य ठिकाणी पराभव त्यांचा निश्चित आहे, म्हणून आधी पूर येण्याच्या आधी पार बांधायची अशी त्यांनी एक भूमिका घेतलेली आहे की पराभव होणारच आहे तर SIR वर इलेक्शन कमिशनवर ठिकरा फोडायचा.
संघभूमी आहे नागपूर, या ठिकाणी शिबिर होत आहे. दीक्षाभूमी पण आहे नागपूर, काय महत्व आहे? बालेकिल्ला आहे, काँग्रेसचा होता, आता भाजपचा आहे.
नागपूर हे महाराष्ट्राची उपराजधानी आहे, हा संघची भूमी आहे. महत्वाच्या आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या दीक्षाची दीक्षाभूमी आहे. इथे आपल्याकडे निसर्ग आहे, आपल्याकडे खनिज आहे, आपल्याकडे पाणी आहे. हे सगळं या पावन भूमीमध्ये आणि मोठ्या संख्यामध्ये वन आहे आणि आमचे ST बांधव आहे. या सगळ्या या पावन भूमीमध्ये शिबिर घेणं आणि उद्याच्याला महाराष्ट्राचा एक प्रमुख पक्ष म्हणून, सरकारमध्ये असलेला एक घटक पक्ष म्हणून आम्हालाही विदर्भामध्ये पक्ष बळकट करायचा आहे.
सर, एक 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 अतिशय गंभीर बाब आहे.
जयंत पाटील यांच्यावर जे
आता असं आहे की गोपीचंद पडळकर किंवा अन्य काही नेते काय भाष्य करतात त्याच्यावर मला अधिक काय बोलायची इच्छा नाही.
या ठिकाणी आपले राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री.